काय येत नाही काय नाही माझा पण वेळ वाया आणि स्वतःचा पण वेळ वाया.
मंडळी, मी गौरव साठे आणि गौरव साठे व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा पण एकदा स्वागत हो. जो दंगा तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडमध्ये बघायला मिळत आहे तो आज आहे चिरंजीव आमचे
त्यात काचणे येत नाही.
काय येत नाही काय नाही.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा रोल करणार आहेत आज. आणि जे शाळेनं नियोजन केलेलं आहे, मराठी शाळेनं, किंबहुना हायस्कूलमध्ये पण केलेलं आहे बहुतेक, ते मुलांना या ठिकाणी वारकरी पारंपरिक जे संतांचे पोशाख आहे त्यामध्ये येण्यास सांगितलेलं आहे.
थांबा.
आणि आमचे प्रयत्न चाललेले आहेत, तुम्हाला दिसत आहेत.
तू मस्त बाकी का नाही?
मिसेस आमच्या चिरंजीवांना संत तुकाराम महाराज यांची पगडी बनवण्याचा प्रयत्न, आणि ही खूप अवघड स्किल आहे बरं का. म्हणजे जे पगड्या बांधायचे लोक पहिल्या काळात, आता बांधताना असं वाटतं याला हे इतकं कॉम्प्लिकेटेड नॉलेज त्यांनी कुठनं मिळवलं असेल. आता आपण करायला गेलं तर आम्हाला काही दगडाचं म्हणत आलंय त्यातलं, म्हणजे कसं केलं असेल त्या लोकांनी.
बरोबर की तू जरा खाली महत्वाचं काय आहे ते बघ.
आता आमची आता डोके आता हलायचे आलेत आणि अशी माणसं कुठनं मिळवायची ते अवघड आहे.
थांब जरा.
बघा बघा आता आता काय चाललंय आता तुम्ही बघा. या ठिकाणी स्किलचा पुरावा आता मी देऊन थकलेलो, आता त्याची मम्मी स्किलचा पुरावा देते. या प्रकारे आमचे युवराज आता
राजीव राजा आहे.
बसलेले आहेत एका ठिकाणी, या ठिकाणी एक्सपर्ट आहेत, या ठिकाणी फेटा बांधत आहेत, एक्सपर्ट एक्सपर्ट असतात.
हो त्यात अडक्यो.
मंडळी, मुलांचे हौस पूर्ण करणं खरोखर अवघड काम असतंय आणि त्यातले त्यात जर शाळेतनं काय सांगितलं असलं तर ते अजून निभावणं खूप अवघड. या ठिकाणी त्याच्या मम्मीनं बांधलाय फेटा. ॲक्युरेट आपण प्रोफेशनल नाही म्हणू शकत, पण तिने ज्या पद्धतीनं ते अटेम्प्ट केलेलं आहे आणि ते जुळतं मिळतं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल एक लाईक तर नक्की झाला पाहिजे वल्लभच्या मम्मीसाठी. खूप खूप तिने प्रयत्न घेतलाय रात्रीपासून. आम्ही रात्रीपासून झोपलेलो नाही दोघं, सारखं चाललंय आमचं. आमचं तुकाराम कसा, संत तुकाराम आमचे कसे रूपास आणायचे, कसे त्यांना जवळपास न्यायचं याचा आमचा प्रयत्न चाललाय. आटोकाट प्रयत्न चालू आहे आमचा दोघांचा, रात्रपासून आमचा हेच चालू आहे. आमचे महाराज सुद्धा झोपलेले नाहीत रात्रभर, त्यांना पण त्यांचं एक वाक्य होतं काल, अं, मला जगद्गुरु व्हायचंय आज, मला जगद्गुरूंसारखं व्हायचं आहे, दिसायचं आहे, मला
राहू दे. ज- बस का?
गंध लाव गंध.
जेवढा जमेल तेवढा प्रयत्न करा, त्यांनी सांगितलं होतं आम्हाला. आणि आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करून जवळजवळ मिळवत जुळवत आणलेलं आहे.
गंध लाव गंध.
हा, गंध लावला.
या ठिकाणी आमच्या वडिलांनी सुद्धा भरपूर मदत केलेली आहे. हे आमचे वडील बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल.
झालं की थांबते.
मदत म्हणजे मदतीचं हे असं बांधायचं ते तसं बांधायचं जुन्या लोकांना कळतं, पण आमच्या वडिलांचं पण कसं आहे, वाड वडिलांपासून ह्या परंपरेत कोण नसल्यामुळं ते खरं हे जी पगडी जे बांधायचे प्रकार आहे ना, ते पहिले म्हणजे आमच्या आजोबा करायचे, म्हणजे त्यांना ते आता कळायचं, पण आताच्या पिढीत ते कोणाला येत नाही.
बरं आहे की
आम्हाला सध्या ते ॲक्युरेट बांधली का नाही माहित नाही, पण हे जे बांधले का नाही ते स्किल आहे, हे स्किल जोपासलं गेलं पाहिजे.
थांब की जरा वर बघ तुझं.
आणि खरोखर शाळा जे ह्या प्रकारचे उपक्रम घेतात ते खरोखर एक स्तुत्य प्रकारचे उपक्रम आहेत.
वर काय?
महाराज भजन होऊन जाऊ दे.
माऊली आमच्या तयार व्हायला. माऊली माऊली काळ लावा, बुक्का लावा, बुक्का माऊली. माऊली असं साकारलंय आमचं साजिरं गोजिरं जगद्गुरूंचं रूप. हे बघा, हे आमचे जगद्गुरू जे अवेलेबल आहे थोडंफार मटेरियल ते सगळं या ठिकाणी ओतून वीस वर्षांचा एक्सपिरियन्स यांचा या ठिकाणी ओतलाय आणि आमचा काही चार पाच मिनिटांचा एक्सपिरियन्स तो सगळं ओतून जे साकार केले ते रूप हे आहे माऊली. माऊली तुम्हाला तयार कोण केलं सांगा?
मम्मीनं आणि पप्पांनी.
हा, तर मंडळी आपल्याला जर माऊली साजरी गोजरी करायची असेल तर त्यांना नटवायचं असेल तर आपल्याला प्रयत्न वाटावे लागतात. माऊली दिवसभर काल आम्ही karad पालथं घातले तर आम्हाला त्या चिपळ्या मिळाल्या, त्या हे जी लागणारी ॲक्सेसरी मिळालेली आहे. खूप प्रयत्न करायला लागले मित्रांनो, पण खरंच एक आनंद आहे की आपण आपल्या मुलांना आपल्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत, ज्या संतांच्या गोष्टी आहेत, आपल्या महाराष्ट्राची जी विचारधारा आहे त्याचं थोडंसं आपण त्यांच्या आयुष्यात काहीतरी एक भाग आपण त्यांचा बनून जातोय, काहीतरी करू शकतोय, हे महत्वाचं आहे. आणि आपल्याला त्या गोष्टीचा सार्थ अभिमान असला पाहिजे. विना जो आहे आम्हाला सवादे सद्गुरू बाबा महाराज मठाधिपती यांच्यातर्फे मिळालेला आहे. त्यांनी आम्हाला दिलेलं आहे थोड्या वेळाकरता, तर त्यांचं खरोखर मनापासून आम्ही या ठिकाणी आभार मानतो. कारण खरोखर ही कुठलीही गोष्ट साकारणं ही व्यक्तिगत शक्य नसतं. बऱ्याच जणांचे त्या ठिकाणी आशीर्वाद असावे लागतात आणि त्यांनी आम्हाला हा विना, हा परंपरेचा विना आहे मंडळी, साधा सुद्धा विना नाही, परंपरेचा विना आहे. आणि आमच्या या जगद्गुरूंसाठी त्यांनी दिलेला आहे. आम्ही मनापासून सद्गुरू बाबा महाराज मठ सवादे या मठकरी यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. हे आमचे जगद्गुरू आणि हे आमचे छोटे माऊली आहेत. माऊली माऊली हरिओम बोला.
हरी ओम म्हणा.
हरिओम विठ्ठला.
हरी ओम विठ्ठल.
आजचा व्हिडिओ जर नक्की आवडला तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, विसरायचं नाही.
जरा जरा.
धन्यवाद.